आदेश. Nathyogini नाथ शाबर सेविका या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तुमच्याबरोबर काही अघटित घटना घडत असतील, अचानक तुमच्यावरती संकट येत असेल, एक संकट संपलं की दुसरं संकट येत असेल, वारंवार तुमच्या घरामध्ये काही लोक आजारी पडत असतील, एक आजारातून उठला की दुसरा आजारी पडत असेल, तुमच्या पाठीमागे हॉस्पिटल लागलेलं असेल, तुमच्या पाठीमागे कोर्ट कचेरी लागलेली असेल, यामध्ये तुमची सुटकाच होत नसेल, एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज तुम्हाला घ्यावं लागत असेल, कर्ज घेऊनही तुमची कर्ज फिटली जात नसतील किंवा वेळेवरती त्याचे हप्ते भरले जात नसेल, तर हा उपाय नक्की करून बघा आणि हा मंत्र नक्की म्हणून बघा. सर्वप्रथम तुम्हाला एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये, खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये भाजलेला रवा, साखर आणि तूप हे मिश्रण भाजून थंड करून तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर त्याला झाकण लावून थोडंसं ते उघडं राहील याची काळजी घ्यायची आणि ह्या सगळ्या वस्तू एका पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायच्या आहेत. सात शनिवारचा हा उपाय आहे. जेव्हा ते जो नारळ ठेवलेला आहे त्याच्यामध्ये जे काही आपण रवा, साखर, तूप हे सगळं घालून ते ठेवलेलं जे आहे, हळूहळू ते मुंग्या खायला लागतील, तसं तसं तुमचं कर्ज कमी कमी होत जाईल. दुसरा उपाय म्हणजे ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः, ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः हा मंत्र दिवसभरात जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा म्हणायचा. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला टेन्शन येईल, राग येईल, द्विधा मनस्थिती होईल, तेव्हा तेव्हा डोळे झाकून पाच मिनिटं हा मंत्र जप करायचा आणि चमत्कार बघा. नाथांच्या कृपेने तुमचं कर्ज तर कमी होईलच, पण तुमच्यावरती जे काही दुःख येतंय, दुःखाचा डोंगर आहे, तुमच्या मागे हॉस्पिटल लागलं आहे किंवा कोर्ट कचेरी लागला आहे, त्याच्यातून तुमची नाथ महाराज नक्की सुटका करतील. आपल्याला हा उपाय कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आदेश.